नमस्कार प्रेक्षक हो, आपण पाहत आहात प्रतिसाद. आज माझ्यासोबत चर्चा करण्यासाठी आहेत कुणबी सेनेचे प्रमुख माननीय विश्वनाथजी पाटील साहेब. पाटील साहेबांचे गेल्या 2016पासून म्हणजे गेल्या 23-24 वर्षात त्यांनी समाजासाठी व इतर समाजासाठी केलेलं कार्य सगळं आपल्याला परिचित आहे. सध्या पाटील साहेबांची एक चर्चा पूर्ण जिल्ह्यात, म्हणजे ठाणे जिल्ह्यात आणि पालघर जिल्ह्यात जो महायुतीला पाठिंबा दिला आहे त्या संदर्भात पाटील साहेबांना बऱ्यापैकी ट्रोल केलं जातं सोशल मीडियावर. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की नेमका हा पाठिंबा कशासाठी दिलेला आहे. पाटील साहेब नमस्कार, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. साहेब, तुम्ही महायुतीला जो पाठिंबा दिलेला आहे भिवंडी लोकसभेमध्ये, महायुतीला म्हणजे येथील भाजपाचे उमेदवार कपिल पाटील यांना, तर पाठिंबा देण्यामागचं नेमकं तुमचं कारण किंवा पुढचे धोरण काय?
आपण या संबंध विषयाची जी काही दखल घेतली त्याबद्दल मी मनापासून आपल्या चॅनलचा धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी कुणबी सेनेची भूमिका त्याच्यामुळे महाराष्ट्रव्यापी जी काय आहे ती जनतेपर्यंत जाईल.
ओके.
मुळात कुणबी सेना आता महाराष्ट्रभर आहे, विदर्भ आहे, खानदेश आहे, मराठवाडा आहे, त्याच्यानंतर कोकण आहे, मुंबईसह कोकण आहे, पालघर ठाणे जिल्ह्यासह. परिस्थिती अशी आहे काय अतिशय मागास असलेल्या ह्या समाजामध्ये, आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या ह्या समाजाचं संघटन गेली 25 वर्ष आम्ही जमीन, पाणी, रोजगार आणि विकासाच्या प्रश्नावर दमदार संघर्ष करून आम्ही इथपर्यंत आलो की आमची दखल शेवटी राज्यकर्त्यांना घ्यावी लागते. त्यामुळे अनेक लढे उभे करताना संघर्ष प्रचंड झालेला आहे. 25 वर्ष संघर्ष केलेला आहे आणि त्या संघर्षामध्ये अतिशय सामान्य परिस्थितीतल्या कार्यकर्त्यांनी मनापासूनची मला साथ दिलेली आहे. कुणबी हा शब्द आम्ही व्यापकरित्या घेतला. कुणबी म्हणजे जो शेती करतो तो कुणबी आणि सेना म्हणजे 12 बलुतेदार.
कुणबी
आणि ते मी एका वर्षामध्ये सिद्ध करून दाखवलं की आम्ही एखाद्या विशिष्ट समाजासाठी चाललेलं नाही, तर देशातल्या एक उपेक्षित वर्ग आहे, त्या उपेक्षित वर्गाचं दुःख आणि ते दुःख निवारण्यासाठी जेवढा संघर्ष करता येईल, समन्वय करता येईल, या दोन्हीवर माझा भर राहिलेला आहे. मात्र जर लेखाजोखा करायचा म्हटला तर गेल्या 25 वर्षात आमच्या वाट्याला संघर्ष जास्त आला आणि त्याच्यामुळं कुठेतरी समन्वयाच्या रूपाने जनतेचे प्रश्न सुटावे, कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटावेत, त्यासाठी आम्ही योग्य ती भूमिका घेऊन, महाराष्ट्रव्यापी भूमिका घेऊन आज भारतीय जनता पक्षाच्या बरोबर किंवा महायुतीच्या बरोबर आम्ही गेलेलो आहोत.
म्हणजे भिवंडी लोकसभा असते तर तुम्ही महाराष्ट्रात
असं विशिष्ट एका मतदारसंघासाठी मी काही निर्णय करू शकत नव्हतो, कारण कुणबी सेनेचं जे अस्तित्व आपण निर्माण केलं ते महाराष्ट्रभरासाठी आहे आणि त्याच्यामुळे एखाद्या मतदारसंघामध्ये एखादी भूमिका, दुसऱ्या मतदारसंघामध्ये दुसरी भूमिका असं मी करू शकत नाही.
बरं, हे तुमचं म्हणणं मी महायुतीला पाठिंबा दिलेला आहे त्याच्यामुळे मग मला साहजिकच भिवंडी लोकसभेमध्ये पण पाठिंबा द्यावा लागतो असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
नाही, मी ह्या गोष्टीकडे पण आपलं लक्ष वेधीन की 19 साली ज्या वेळेला मला काँग्रेस पक्षाने तिकीट नाकारलं, खरं काँग्रेस पक्षाने तिकीट का नाकारलं याचं उत्तर मला अजूनही मिळालं नाही.
हां,
कारण महाराष्ट्रामध्ये 2 नंबरची मतं जे पडलेले लोक होते त्याच्यामध्ये 2 नंबरची मतं 3,19,000 मतं मला होती आणि एवढी प्रचंड मतं असताना देखील मला तिकीट नाकारलं गेलं आणि तेही 11th आवरला मला सांगितलं का तुम्हाला तिकीट मिळणार नाही.
मिळणार नाही.
मला नापास का झालो हे कळलं नाही, पण प्राथमिकदृष्ट्या त्यांनी जे सांगितलं की तुमच्याकडे पैसे नाहीत म्हणून आम्हाला नाईलाजाने हा निर्णय करावा लागला. 14 साली मला ज्यावेळेला स्वतः पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी, राहुल गांधी साहेबांनी तिकीट दिलं होतं, ह्याच भिवंडी शहरामध्ये फार मोठी सभा त्यावेळेला झाली होती आणि स्वतः राहुल गांधींनी तिकीट दिलं होतं मला आणि मी माझं कर्तृत्व सिद्ध केलं होतं. दुर्दैवाने मोदी लाट होती, त्या मोदी लाटेमध्ये आपण सापडलो आणि त्यावेळेला मात्र मी एक अतिशय विचारपूर्वक एक काम केलं का फडणवीस साहेबांनी माझ्याशी इमिजिएट तातडीने संपर्क केला आणि त्यावेळेला मी समाजाला विश्वासात घेतला. अनेक सभा झाल्या, अपक्ष उभं राहून काही निर्णय होण्यासारखा नव्हता. उलट समाजाला मी गर्तेमध्ये ढकललं.
2019चं सांगता तुम्ही?
हा 2019चा सांगतो, कारण 9 साली मी अपक्ष उभा राहिला होतो.
19 सांगता. हां, तेच.
त्यावेळेला माझा विश्वासघात राहुल गांधींनी आपल्या उद्धव ठाकरेंनी केला होता. उद्धव ठाकरेंनी मला घरी येऊन सांगितलं होतं का तुम्हाला उभं राहायचं आहे म्हणून. माझ्याकडून पूर्ण महाराष्ट्रभर कार्यक्रम करून घेतले.
मग नेमकं काय झालं 2009चं?
मला तेही समजलं नाही, 2009चं तेही समजलं नाही की 11th आवरला त्यांनी ते BJPला तिकीट देऊन टाकलं. BJPला तिकीट दिल्यानंतर आज मला आता गोप्यस्फोट करायचा आहे की BJPला तिकीट दिल्यानंतर त्यावेळचे राष्ट्रीय अध्यक्ष स्वतः नितीन गडकरी यांनी माझ्याशी संपर्क केला आणि त्यांनी मला सांगितलं की ठीक आहे, शिवसेनेने तुम्हाला तिकीट दिलं नाही, पण तुम्ही पूर्वाश्रमीचे आमचेच आहात, तेव्हा तुमच्याबद्दल आम्हाला दुजाभाव नाही.
हां,
शिवाय कुणबी सेनेबद्दल त्यांनी प्रचंड आस्था व्यक्त केली त्यावेळेला आणि त्याने असं म्हटलं की आता तुम्हाला हे तिकीट आम्ही दिलेलं आहे, बरं का, तुम्ही कामाला लागा. आणि मी प्रत्यक्षात त्यांची प्रत्यक्षात भेट घेतली की बाबा उद्धव ठाकरेंनी असं काय हे केलं की मला तिकीट नाकारलं लागलं.
म्हणजे भाजपा तुम्हाला 2009ला पण तिकीट द्यायला तयार होती, मग पुढे
हा द्यायला तयार होती, परंतु त्याला ऑब्जेक्शन उद्धव ठाकरेंनी घेतलेलं आहे का विश्वनाथ पाटलांना तुम्ही जर तिकीट दिलं तर मी महाराष्ट्राची युती तोडेन, हे मी स्वतः ते फोनवर बोललेलं मी ऐकलेलं आहे आणि तसं स्टेटमेंट त्यांनी
मग याच्यामागचं कारण काय, एवढा राग का असू शकतो तुमच्या?
मला हे समजलं नाही. खरं म्हणजे मला स्वतः बाळासाहेब ठाकरे त्यावेळेला, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे त्यावेळेला जिवंत होते, त्यांनी मला असं म्हटलं होतं की तुमचं संघटन कौशल्य आणि कुणबी समाजाचं एकूण जे महत्त्व आहे आणि तुम्ही महाराष्ट्रात ज्या पद्धतीने कष्टकरी शेतकरी वर्गासाठी हे जे काही संघटन उभं करायला लावलेलं आहे याबद्दल माझ्या मनामध्ये सहानुभूती आहे आणि एक कुणब्याच्या पोराला खासदार करायचं हे माझ्या डोक्यामध्ये आहे आणि म्हणून तू मागे वळून बघू नको, तू कामाला सुरुवात कर. आणि ज्यावेळेला फॉर्म भरायला 2 दिवस राहिले त्यावेळेला परिस्थिती अशी झाली की हे BJPकडे ही उमेदवारी देण्यात आली आणि BJPने मला तिकीट देण्याचा निर्णय केला आणि त्याला विरोध मजबूतीने,
त्यांचंच म्हणजे मित्रपक्ष शिवसेने त्याला कळलं नाही त्याच्यामागचं कारण.
हे मला कळलं नाही, राजकारण मुळात कळलं नाही मला.
साहेब, आपण 2000 साली जी कुणबी सेना स्थापन केली, एक 2000 ते पुढचे 10 वर्ष 2010पर्यंत कुणबी सेना एकदम भरभराट होती, बरीचशी लोकं तुमच्याकडे होती. त्याच्यानंतर कालांतराने प्रत्येक आपला कार्यकर्ता म्हणजे तुम्हाला मानणारा आहे, पण त्याची बांधिलकी कुठल्या तरी इतर पक्षांकडे जाऊन ते पक्षात गेले, तुमच्याकडे कार्यकर्त्यांची संख्या कमी होत गेली.
हो,
जरी किती लोक बाहेर पडले तरी कुणबी सेनेत अशी फूट नव्हती पडली.
मुळात कुणबी सेना किंवा कुणबी समाज आज आर्थिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या आज जो फेकला गेलेला आहे तो ह्याच कारणामुळे फेकला गेलेला आहे की हा समाज एका झेंड्याखाली येऊ शकत नाही. अनेक राजकीय पक्षांमध्ये ह्या समाजाचं एक प्रकारचं म्हणजे हे झाले, वाटणी झालेली आहे.
साहेब, मला प्रश्न त्याला जोडून तोच विचारायचा होता की लोक निघून गेली, तुम्हाला मांडली, इतर पक्षात काम करून तुम्हाला एक मान सन्मान
नाही, मला माझा जनाधार वाढतच गेला, माझा जनाधार वाढत गेला, त्याचं प्रत्यंतर मला मिळालं. मी ज्यावेळेला 2009 साली अपक्ष लढलो त्यावेळेला एक सामान्य शेतकऱ्याच्या मुलाने खिशात पैसे नसताना निवडणूक लढवणं, लोकसभेची निवडणूक लढवणं, लाखभर मतं मला मिळाली ना, लाखभर मतं मिळाले आणि एवढं ते 2 विधानसभा क्षेत्रात क्रमांक 1ची मतं मिळालेली आहेत.
मिळालं मिळालं
पण मला एक लक्षात आलं की त्यावेळेला अपक्ष उभं राहून भिवंडीसारखा लोकसभा मतदारसंघ जिंकणे ही गोष्ट अतिशय कठीण आहे. एक तर मुळात माझी किती व्यापक भूमिका असली कुणबी या शब्दाची, तरी लोकांना असं वाटतं की ही जातीची संघटना आहे.
जाते जाते हां,
जशी कुणब्यांची मतं आहेत तशी तेवढीच आगऱ्यांची मतं आहेत, तेवढीच दलित समाजाची मतं आहेत, तेवढीच आदिवासी समाजाची मतं आहेत, तेवढी मुस्लिम समाजाची मतं आहेत.
इतर मुस्लिम
आणि सगळ्यात मोठी बाब मी तुमच्या आता लक्षात आणून देतो की जी बाब माझ्या लक्षात आली की शहरं जी आहेत, मोठी मोठी शहर, बदलापूर शहर आहे, एवढं मोठं कल्याण शहर आहे, एवढं मोठं भिवंडी शहर आहे, त्याच्यामध्ये ज्या बिल्डिंग्स आहेत ते एकेका बिल्डिंगमध्ये म्हणजे एखादं गाव म्हणजे एक बिल्डिंग अशी परिस्थिती आहे.
कल्याण शहर बिल्डिंग हो आहे.
आणि त्याच्यामुळं अपक्ष लढून कुणीही निवडून इथे येणार नाही, कधीही निवडून येणार नाही, ही स्थिती आहे.
बरं साहेब, मला प्रश्न जो राहिला आपल्या बाजूला थोडा की फूट पडली नव्हती, आता एक फूट दिसते आणि सोशल मीडियावर कुणबी सेनेची बी टीम म्हणून तुम्ही जी आकपट्टी केलेली मंडळी आहे,
नाही, कसं झालं म्हणजे फार कधी आता ह्या मिनिटाला मी भूमिका घेतल्यापासून हजारो कार्यकर्त्यांची फळी मैदानात उतरलेली आहे. सगळ्याकडच्या रॅल्या अतिशय चांगल्या पद्धतीने यशस्वी होतात. मी वाड्याच्या रॅलीमध्ये होतो, त्याच्यानंतर जी शहापूरला रॅली झाली त्याच्यामध्ये होतो. काल तर मुरबाडला म्हणजे ज्या म्हणजे तिथं मुरबाडबद्दल बराच वाद बवाल तयार केला जातो की इथले आमदार मदत करणार नाही BJPला वगैरे, असं नाही आहे. सगळे लोक मैदानात उतरलेले आहेत आणि हजारोच्या संख्येने कुणबी समाज का आरत्या करून ओवाळतो ही वस्तुस्थिती आपण डोळ्यांनी पाहिलेली आहे. परवा ज्या पद्धतीने फॉर्म भरला
कथोरे साहेब त्यांचे समर्थक बऱ्यापैकी म्हणजे 100% मजबूतीने.
मजबूतीने उतरले. कथोरे साहेब एकटेच नाही तर गोटीराम पवारांचे चिरंजीव स्वतः, तर गोटीराम भाऊ ते वयामुळं ते बाहेर नाही येऊ शकत, परंतु त्यांचे जे चिरंजीव आहेत त्या चिरंजीवांनी सक्रिय उतरून ह्या संबंध प्रचार यात्रेमध्ये भाग घेतलेला आहे.
सुभाष पवार वयस हां
मला जसं ट्रोल केलं जातं ना, तर माझं म्हणणं त्यांना पण एकदा विचारलं पाहिजे ना. आणि प्रत्येकजण प्रत्येकाच्या पक्षाला बांधलेला आहे आणि मीही माझ्या संघटनेला बांधलेला आहे. माझ्या संघटनेने जर महाराष्ट्रव्यापी भूमिका घेतलेली असेल का आमचे जे प्रलंबित प्रश्न आहेत त्या प्रलंबित प्रश्नांना प्राधान्य देणाऱ्या पक्षाला आम्ही मदत करण्याचं ठरवलेलं आहे. शिवाय मी विरोधी पक्षाला मदत करा असं मी का म्हणणार नाही? शरद पवारांनी आम्हाला फसवलेलं आहे, आम्हाला उद्धव ठाकरेंनी फसवलेलं आहे, मला काँग्रेसनेही फसवलेलं आहे, आम्हाला पुन्हा त्यांना मदत करण्याचा विषय येतच नाही. आणि अजून जर कोणी अपक्ष म्हणून उभा राहणार असेल तर अपक्षाला इथे निवडून येण्याची सुतराम शक्यता नाही. तेव्हा माझ्याबरोबर जो माझ्यावर विश्वास ठेवून जो समाज चाललेला आहे त्या समाजाला अविश्वासाच्या गर्तेमध्ये मी टाकू शकत नाही. कारण मी 25 वर्ष आणि जवळजवळ 42 वर्ष सार्वजनिक कामामध्ये आहे. 42 वर्षाचा माझा अनुभव आहे. ज्या समाजाला प्रगती पाहिजे असेल त्याला सत्तेत राहावं लागेल.
बरं साहेब, माझा प्रश्न अजून अनुत्तरितच राहतो. प्रश्न असा आहे की तुम्ही संघटनेचे इतर जे पदाधिकारी आहेत, जी कार्यकारिणी आहेत, त्यांना विश्वासात घेऊन हा निर्णय घेतला की काय सभा वगैरे मिटिंग त्यांच्या काय लावल्या होत्या?
हां बोला. नाही, महाराष्ट्राची मिटिंग मी स्वतः वाड्याला घेतली आत्ता रिसेंटली. हां, त्याच्या आधी आमचा वर्धापन दिन होता, तोही आम्ही मोठ्या प्रमाणात साजरा केला. त्या वर्धापन दिनामध्ये पण हीच भूमिका घेतली होती की आपण सत्ताधारी पक्षाच्याबरोबर राहिलं पाहिजे आणि ज्यांचं घटक पक्ष म्हणून आपण दायित्व स्वीकारलेलं आहे त्या सत्तेमध्ये आहेत, राज्याच्या सत्तेमध्ये आहेत, केंद्राच्या सत्तेमध्ये आहेत आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या केंद्र सरकारच्याही स्तरावर आहेत आणि राज्यस्तरावर पण आहेत.
तर बहुतांशी तुमच्या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी विरोध पण दर्शवला होता.
नाही नाही, फार तुरळक कार्यकर्त्यांनी, आणि ते मागच्या निवडणुकीमध्ये 14च्या निवडणुकीमध्ये ते लोक माझ्याबरोबर नव्हते.
म्हणजे तुमचं काम 2014च्या
कार्यकर्ते नाही, 2-3 कार्यकर्ते. आणि आम्ही आता आज जे बाहेर काढलेले कार्यकर्ते आहेत ते जबाबदार पदांवर होते. जबाबदार पदांवर असताना एखाद्या संघटनेचा अधिकृत निर्णय झालेला असताना त्या निर्णयाच्या विरोधामध्ये जाऊन काहीतरी करायचं आणि काहीही करायचं आणि त्याला सांगायचं का आम्हाला समर्थन करा म्हणून, जमणार नाही.
त्यांना विश्वासात घेता आला असतं असं नाही वाटत तुम्हाला?
नाही, विश्वासात घेणं म्हणजे काय, झोपलेल्या माणसाला उठवता येईल, झोपलेल्या माणसाला उठवता येईल, सोंग घेतलेल्या माणसाला कसं उठवणार तुम्ही?
नाही, पण अक्कलपट्टी थोडी घाई नाही झाली
मला नाही वाटत असं, मला वाटत नाही. कटू निर्णय माझा तो अतिशय कटू आहे, परंतु एखादी लागण जर झाली असेल तर ती लागण वाढू शकते, गैरसमजामुळे वाढू शकते. माझ्यासमोर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की माझ्यासारख्या एखाद्या सामान्य माणसाने महाराष्ट्रभर संघटन कुठलीही आर्थिक बेस नसताना चालवणं. दुसरी गोष्ट अशी की मुंबईसारख्या ठिकाणी आझाद मैदानामध्ये लाख लाख 2-2 लाख माणसं जमा करणं जोक नाही आहे हा. आणि सबंध महाराष्ट्रातले आलेले सगळे मुख्यमंत्री माझ्या व्यासपीठावर येऊन जातात, ही काही टिंगलटवाळी नाही आहे. ह्या विषयामध्ये पण माझी टिंगलटवाळी होते, पण माझ्या सबंध संघटनेची दखल राज्यकर्त्यांना घ्यावी लागते. याचंही कौतुक झालं पाहिजे ना कधीतरी.
प्रेक्षक हो, पण बऱ्यापैकी एक पहिल्या भागात पण या मुलाखतीचे दोन भाग तयार करतो आहे. पहिल्या भागात बऱ्यापैकी विश्वनाथ पाटलांना काही प्रश्न आपण विचारले जे समाजाच्या मनात होते किंवा लोकांच्या मनात होते, त्यांना बऱ्यापैकी साहेबांनी उत्तरं कुठल्याही प्रश्नाला टोलवाटोलव केली नाही, समर्पक अशी उत्तरं दिलेली आहेत. भेटूयात आपण पुढच्या भागात.